नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी ते अधिकारी या सत्रामध्ये आज आपल्यासोबत आहेत उमेश वळकंदे सर, जे सध्या मंत्रालयामध्ये लघुलेखक म्हणून गटब पदावर कार्यरत आहेत. आज आपण त्यांचा जो काही यशस्वी जर्नी आहे ती आज आपण पूर्ण पाहणार आहोत. सो उमेश सरांना मी एक त्यांच्याबद्दल त्यांनी आपल्याला सांगावे ही मी विनंती करतो त्यांना.
Thank you sir. सर्वप्रथम मी सर्व रिलायबल टीमचा आभार मानतो, मला इथे बोलण्याची संधी दिली. माझं नाव अ, उमेश मनोहर वळकंदे. अ, मी कल्याण येथून आहे आणि मागील सहा महिन्यापासून मी अ, मंत्रालयामध्ये पाणी पुरवठा व स्वच्छता विभागामध्ये लोअर ग्रेड स्टेनोग्राफर या पदावर काम करत आहे.
आता जेव्हा तुम्ही ही सुरुवात केली, स्पर्धा परीक्षेची सुरुवात केली, तर नेमकं ही प्रेरणा तुम्हाला कुठून भेटली?
अ, सर, मी अ, बारावी झाल्यानंतर हा निर्णय घेतला की स्टेनो करायचं आणि तेव्हापासून मग मी अ, स्टेनो पदाबद्दल मला माहिती मिळाली बारावीला असताना.
ओके, बरोबर.
मग ग्रॅज्युएशन झाल्यावर मी स्टेनोचा क्लास लावला आणि मग तिथून मग जर्नी सुरू झाली.
खूप विद्यार्थ्यांना खरं स्टेनोबद्दल माहीत नसतं, म्हणजे टायपिंग हे माहीत आहे त्यांना, थर्टी फोर्टी हे आम्ही पाहतो आणि याला कॉम्पिटिशन पण कमी असतं बघायला गेलं तर, कारण की सर्व विद्यार्थ्यांचं ते स्टेनोचं नसतं, म्हणून त्यांना ते ऑब्व्हियसली त्यांना फॉर्म फिलअप करण्यासाठी तो क्रायटेरिया त्यांचा फुलफिलच होत नाही.
हो सर. बरोबर.
सेंट्रल लेवलला पण स्टेनोच्या स्पेशली जागा येतात, जसं एस एस सी कंडक्ट करतो, आपल्या एम पी सीला पण करतात. चांगली गोष्ट आहे, तुम्ही तो निर्णय तेव्हाच घेतला म्हणून त्याचा तुम्हाला बेनिफिट झाला. खूप छान. तरी आता हे जेव्हा तुम्ही टेन अँड ट्वेल्वमध्ये जेव्हा तुमची हे चालू होतं, प्रिपरेशन चालू होतं, त्या दरम्यान अजून तुम्ही काही एक्झाम दिल्या होत्या?
नाही सर, तेव्हा एक्झाम देण्याचा काही म्हणजे त्याला सर्टिफिकेट असल्याशिवाय एक्झाम देता येत नाही.
ओके, राईट, हे देता येत नाही.
हां, आधी सर्टिफिकेट पाहिजे स्टेनोचे, त्याच्यानंतरच आपण एक्झाम देऊ शकतो.
ओके, बरोबर बरोबर. आणि जेव्हा तुम्ही आता ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये एंट्री मारली, सुरुवातीला मग तुमचा जो अभ्यासाची जी ही सुरुवात होती तुम्ही ती कशी केली?
अ, सर, मी अ, बारावीला सायन्स घेतलं होतं. अकरावी बारावी सायन्समधून होतं, परंतु अ, दोन विषय फेल झालो, मॅथ्स आणि फिजिक्स.
छान.
फेल झाल्यामुळे मग अ, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा फेल झालो.
अरे वा,
मग अ, थोडंसं मनाला कुठेतरी वाईट वाटलं, काहीतरी करायची इच्छा निर्माण झाली. मग अ, तेव्हा मी या क्षेत्राकडे वळालो की एम पी एस सी यूट्यूबला वगैरे मी बघितलेलं होतं व्हिडिओ.
छान छान.
मग अ, आपलाच Reliable Academy क्लास लावला होता मी तेव्हा, राज्यसेवेसाठी मी क्लास लावला होता.
ओके,
मग अ, क्लास एक वर्ष केला मी. असंच एका लेक्चरमध्ये आपल्याच क्लासचे अ, सर्वांचे आवडते शिक्षक आदरणीय गिरी सर यांनी स्टेनो आणि कंबाई कंबाईन नव्हतं तेव्हा, हे P S I, S O आणि एस टी I वेगवेगळ्या पोस्ट होत्या तेव्हा. तर त्यांनी असं चार्ट बनवून दाखवला की स्टेनो पण क्लास टू पोस्ट आहे आणि या तिन्ही पोस्ट पण क्लास टूच आहे, सारखाच पगार यांना पण आहे त्यांना पण, असं त्यांनी थोडं सांगितलं.
करा फिगर आउट करून. येस,
मग तेव्हा मला स्टेनोबद्दल कळालं आणि स्टेनोसाठी टायपिंग वगैरे लागतं, ते माझ्याकडे ऑलरेडी होतं, टायपिंग मी केलेलं होतं दहावीपासून.
राईट.
म्हटलं टायपिंग आहे, फक्त स्टेनोच करायचं आहे. तर मग मी तेव्हा स्टेनो करण्याचा निर्णय घेतला आणि कल्याण वेस्टलाच क्लास आहे तिथे मग क्लास जॉईन करून स्टेनोला सुरुवात केली.
छान छान.
आता यामध्ये तुम्हाला फॅमिलीचा कसा सपोर्ट भेटला? तुम्हाला ॲक्च्युअल किंवा मोरल सपोर्ट जो होता तो कसा भेटला सुरुवातीपासून?
हो, फॅमिलीचा फॅमिलीचा तर खूपच सपोर्ट होता. आधी त्यांनाही माहीत नव्हतं स्टेनो म्हणजे काय.
काय आहे?
अ, वडील रेल्वेमध्ये जॉब असल्यामुळे त्यांना त्यांच्या तिथे स्टेनोची पोस्ट होती, पण अ, त्यांना थोडीफार आयडिया होती.
ओके.
पण मी सगळं सांगितलं, कसं कसं हा स्टेनो आहे, कसा आहे, सगळं त्यांना सांगितलं. मग त्यांनी परमिशन दिली, मग मी क्लास लावला आणि मग अ, पुढे त्यांचा पण आर्थिक सपोर्ट भरपूर होता.
भेटला.
हं.
खूप छान. आता जेव्हा तुम्ही ही प्रिपरेशन करत होते, मग याच्यामध्ये पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत किंवा चला याला इंटरव्ह्यूला नसेल, परंतु पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षाचा जो अभ्यास होता तुम्ही तो कसा बॅलन्स ठेवला स्वतःच्या लेवलला?
अ, सर, स्टेनोसाठी जी के वगैरे काही नसतं, फक्त ग्रामर आणि रिझनिंग हे दोनच विषय असतात.
कोर सब्जेक्ट मानले जातात.
पूर्व परीक्षेला दोनच विषय असतात.
राईट.
जर त्याच्यामध्ये मराठी स्टेनोग्राफर असेल तर मराठी ग्रामर आणि रिझनिंग, आणि जर इंग्लिश स्टेनोग्राफर असेल तर इंग्लिश ग्रामर आणि रिझनिंग असे दोन सब्जेक्ट पूर्व परीक्षेला असतात.
बरं.
तर मग अ, त्याचा अभ्यास अ, सुरू ठेवला स्टेनो शिकता शिक शिकता शिकता आणि मग जेव्हा ॲड आली तेव्हा मग फॉर्म भरून एक्झाम दिली.
छान. स्टेनोच्या व्यतिरिक्तही तुम्ही अदर काही एक्झाम दिल्या का, जसं P S I, S T I काही दुसऱ्या एक्झाम?
नाही सर, एक वर्ष क्लास केला होता, पण अ, माझा डिसिजन चेंज झाला की अ, स्टेनो पूर्ण फोकस केला.
ओके. मग त्याच्यावरच तुम्ही पूर्ण फोकस केला, डेडिकेटली केला म्हणून त्याच्यात आहे. आता यानंतर, ह्या यशानंतर तुम्ही आता म्हणजे स्टॉप केलंय प्रिपरेशन करणं, म्हणजे प्रिपरेशन स्टॉप केलंय की चालू आहे पुढचे क्लास वनची तयारी चालू आहे तुमची?
सर, सध्या मी अ, निम्न श्रेणी लघुलेखक आहे.
ओके,
सध्या उच्च श्रेणी लघुलेखकसाठी माझे प्रयत्न चालू आहे.
great great.
Next M P S C ad येईल तेव्हा मी तो फॉर्म भरेल.
क्लास वनसाठी म्हणजे तुम्ही त्यासाठी पूर्ण प्रिपरेशन करता.
ती क्लास टू पोस्ट आहे, पण याच्यावरची पोस्ट.
वरची आहे. ग्रेट. म्हणजे प्रमोशनने बी जाता येत असेल ना तुम्हाला त्याच्यात?
प्रमोशन पण जाता येतं, पण एक्झाम देऊन लवकर जाते.
डायरेक्ट एक्झाम क्रॅक केली तर लवकर जाता.
प्रमोशनला पाच ते सहा वर्ष लागतात.
Right right. मग त्यासाठी आता तुमची रणनीती कशी आहे ती सांगू शकता आमच्या विद्यार्थ्यांना?
आता सध्या तर ऑफिस करूनच अ, वेळ मिळतोय.
मॅनेज करत.
मग सध्या आता अनुभव असल्यामुळे मग थोडं सोपं जाईल त्या गोष्टी, काय करायचं काय नाही करायचं या गोष्टी माहीत असल्यामुळं मग सध्या ग्रामरच्या व्हिडिओ वगैरे बघणं चालू आहे सध्या.
राईट. अच्छा. जे विद्यार्थी जॉब करतात आणि जॉब करत असताना त्यांना जर ऑब्व्हियसली क्लास वन किंवा उच्च दर्जाच्या पोस्टवर जायचं असेल, मग त्यांनी तो अभ्यासाचा टाइम मॅनेजमेंट कसं कसं करायला हवं? खूप विद्यार्थी नंतर रिझन देतात, आम्ही जॉबला असतो म्हणून आम्हाला अभ्यासाला टाइम भेटत नाही. तुम्ही त्याला कसं बॅलन्स ठेवताय तुमच्या लेवलला?
सर, कसं आहे, प्रवासामधला पण हे असे कल्याण टू सी एस टी एक ते दीड तास लागतो.
ऑब्व्हियसली
त्यावेळेस मी व्हिडिओ वगैरे ऐकत असतो किंवा हो, आणि डिक्टेशन वगैरे असतात स्टेनोचे, ते ऐकत असतो.
करंट अफेअर वगैरे. ग्रेट.
ते प्रवासाचा वेळ मॅनेज करतो त्याच्यामध्ये आणि घरी आल्यानंतर अ, एक अर्धा एक तास व्हिडिओ वगैरे बघून ग्रामरच्या.
खूप छान, खूप छान. ते दुसरे टाइमपास रील्स वगैरे पाहण्यापेक्षा जर आपण खरंच अभ्यासाचं आपलं जर पुढचं पाहिलं, पुढचं करिअरचा विचार केला तर खूप छान तुम्ही ते टाइम मॅनेजमेंट करतायत. खूप आवडलं. हेच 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 विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे. म्हणजे त्याचा युटिलाइज होऊ शकतो, तो सार्थक ठेवू शकतो. तो पर्टिक्युलर डे ज्याच्यासाठी आपण प्रत्येक दिवस प्रत्येकाला चोवीस तास भेटतात, पण त्याचा युटिलाइज किती करतो आपण ते खूप मॅटर करतं.
हो सर.
खूप छान.
अजून एक गोष्ट तुम्हाला विचारू इच्छितो. स्पर्धा परीक्षेची विद्यार्थी तयारी करतात, सुरुवातीला एक जोश असतो त्यांचा, परंतु तो जोश शेवटपर्यंत टिकत नाही. यासाठी तुमचं काय मत आहे?
सर, आमच्या जे स्टेनोची पद आहे एम पी एस सी मार्फत दर तीन वर्षांनी येते.
ओके.
मग ती एक मनामध्ये भीती होती की जर फेल झालं तर परत तीन वर्ष थांबावं लागेल.
ओके.
तर त्या भीतीने पण खूप अभ्यास केला आणि ठरवलंच होतं की आता आर्ट्समधून नाही तर स्टेनो करायचं ठरवलं होतं. आर्ट्समधून म्हटलं परत माघारी आलं तर वेळ जाऊ शकतो, त्याच्यामुळे मग सातत्य चिकाटी हे चालू ठेवलं आणि अभ्यास रेग्युलर केला.
संयम खूप महत्वाचा असतो.
संयम खूप महत्त्वाचा.
तरी असं पण असतं, विद्यार्थी <clears throat> सुरुवातीला जे करतात म्हणजे तीन ते चार तास अभ्यास असतो, त्यांना वाटतं की याच्यावर होईल का, असं मी म्हटलं होतं. काही जण म्हणतात दहा ते बारा तास अभ्यास करायला पाहिजे, परंतु तुमच्या मते काय, किती तास अभ्यास केला तरी तो प्रॉडक्टिव्ह होऊ शकतो?
सर, माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी सकाळी सात ते एक आणि तीन ते साडेआठ असा माझा टाईम शेड्यूल होता.
ओके, अभ्यास करा. छान,
पूर्ण वेळ अभ्यासच व्हायचा असा नाही, थोडाफार टाइमपास व्हायचा, पण मग अभ्यास करताना अभ्यास म्हणजे अभ्यास. पूर्ण माझं सोशल मीडिया अकाउंट दोन वर्ष बंदच होते, त्यामुळे फोकस राहायचा.
पूर्ण प्रॉडक्ट. ओके, छान छान. हेच तेच ते महत्वाचं आहे, कारण की बघा, जो अधिकारी बनतो त्याच्या काही गोष्टी सॅक्रिफाईस पण त्यांनी केलेल्या असतात, ते खूप महत्वाचं असतं.
हां,
नाहीतर विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपण करतोय अभ्यास करतोय लगेच सिलेक्शन होईल, असं नाही. त्याच्या मागे काही गोष्टी असतात, ते जर आपण फॉलो केल्या तर नक्कीच लवकरात लवकर यश भेटू शकतो. हे करत असताना अजून जे विद्यार्थ्यांचं असतं मनामध्ये की होईल की नाही माझं, म्हणजे सुरुवात करतात पण होईल की नाही, जो एक फेअर फॅक्टर असतो, फोमो असतो त्यांच्या मनामध्ये, त्याच्याबद्दल तुमचं काय मत?
होईल की नाही याच्याबद्दल सर, आपला अभ्यास करताना आपला कॉन्फिडन्स महत्त्वाचा आहे.
यस,
आपण कुठला अभ्यास करतो, आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन वाचलेत की नाही, आणि कॉन्फिडन्स बिल्ड होतो आणि कॉन्फिडन्स असल्यावरच आपल्याला ती भीती उरत नाही.
बरोबर.
मला भीती फक्त प्री एक्झामचीच होती, प्रीमध्ये जास्त कॉम्पिटिशन होतं आणि एकदा प्री पास झाल्यानंतर मला माहीत होतं कुठेतरी लिस्टमध्ये आपलं नाव असणार आहे, टॉपला, मिडलला किंवा शेवटी पण असणार, हा एक कॉन्फिडन्स माझ्यामध्ये होता.
नाव आहे. खूप छान. मग तशी मेनची तुम्ही तयारी केली,
हो हो, सातत्य महत्त्वाचं आहे.
खूप महत्वाचं, कन्सिस्टन्सी खूप मॅटर करते.
महत्त्वाचं. हो.
तरी जे नवीन स्पर्धक या स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये येत आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय टिप्स देऊ शकता? म्हणजे त्यांनी सुरुवात कशापासून करावं, जरी त्यांना कुठे स्टेनोमध्ये करायचं असेल किंवा ऑब्व्हियसली क्लिनिकल लेवलला काम करायचं असेल, या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता? सुरुवातपासून त्यांनी कसं मेंटेन करावं?
कुठलेही क्षेत्र निवडताना आधी तर पूर्ण सर्च केलं पाहिजे एखाद्या विद्यार्थ्यांनी, कसा अभ्यास करावा लागतो, कशा प्रश्नपत्रिका काय, याचं सर्व स्टडी करून स्टडी करून ठरवायचं आणि एकदा ठरवले की मग प्रॉपर वेने त्याचा अभ्यास करायला पाहिजे.
बरोबर. टी वाय
नियोजन पाहिजे, कधी कोणता विषय वाचायचा काय, पूर्ण टायमाचं नियोजन पाहिजे, मग त्यानुसार अभ्यास करायला पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. उमेश सर, आता सध्या जे जनरेशन आहे ॲक्च्युली सोशल मीडियामुळे त्यांचं डिस्ट्रॅक्शन खूप वाढलेलं आहे. म्हणजे जर ऑब्व्हियसली सुरुवात केली त्यांनी तर ते रील्सच पाहत बसतात, मग अभ्यासामध्ये त्यांचं कुठे ना कुठे मन लागत नाही. तर याबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्ही कसं त्याच्यावर ओव्हरकम केलं? कारण तुम्ही बोलता बोलता बोलले मागे की मी पूर्ण सोशल मीडिया काही दिवस बंद केला होता, तर ते काय?
मी लायब्ररीत असताना सुरुवातीला रील्स बघणं वगैरे माझा टाइमपास, माझ्याच लक्षात आलं की जास्त टाइमपास होतोय.
Waste time.
मग मी सुरुवातीला इंस्टाग्राम बंद केलं.
ओके.
इंस्टाग्राम बंद केल्यानंतर मग व्हॉट्सॲपवर जास्त लक्ष गे- गेलं. मग व्हॉट्सॲपवर नंतर समजलं की व्हॉट्सॲपला पण जास्त टाईम जातो आहे.
ओके.
मी व्हॉट्सॲप पण बंद केलं.
अरे.
मग हळूहळू मग फेसबुकवर आलं. मग माझा टाइमपास फेसबुकमध्ये व्हायला लागला. मग मी ते पण कायला कालांतराने ते बी बंद केलं. सुरुवात फक्त मग टेलिग्रामच ठेवलं होतं, कारण की तिथे आपल्या अपडेट्स येत होत्या. एक्झाम वगैरे असेल तर त्याच्यामध्ये ग्रुप होते एम पी एस सीचे. त्याच्यामुळे फक्त टेलिग्राम मी ठेवलं होतं आणि दोन अडीच वर्ष बाकी दुसरे कुठलेच सोशल मीडिया ॲप वापरले नाही.
बरोबर.
आणि मला वाटतं त्याचाच हा रिझल्ट असावा.
खूप छान, खूप. तरी तुमच्या आयुष्याचा सुखाचा आणि एक दुःखाचा प्रसंग कसा आता एक अर्धा एक उदाहरण देऊन सांगू शकता?
सर, बारावीला फेल झाल्यानंतर खूप दुःख झालं होतं, कारण पहिली ते अकरावी एकदा फेल झालो नव्हतो. बारावीला थोडंसं दुःख वाटलं, ते पण एकदा नाही, दोनदा नाही, तब्बल तीन वेळा फेल झालो. त्याच्यामुळे तेव्हा खूप वाईट वाटलं. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या चौथ्यांदा पास झाल्यानंतर वडिलांनी पेढे आणले.
ओके.
तर तेव्हा असं खूप ते मनाला लागलं हा की तीन वेळा फेल होऊन सुद्धा चौथ्यांदा एक्झाम देऊन पण वडिलांनी पेढे आणले.
आणले.
तर त्यांचा तो विश्वास माझ्यावरचा, त्यांचं प्रेम बघून तेव्हाच ठरवलं की काही ना काहीतरी करून दाखवायचंच. मग त्यांचं तेव्हाच मग मी स्टेनोसाठी मग खूप मेहनत केली.
तयारी. खूप छान, खूप. नक्कीच याच्यातनं विद्यार्थी काहीतरी गुण घेतील असतो. सर, आता जे स्टेनो पद आहे खूप विद्यार्थ्यांना माहीत नसतं, तर याचा जो ऍक्च्युली सुरुवात जर करायची असेल नवीन विद्यार्थ्याला या पदावर, शून्यापासून त्याची सुरुवात कशी करायची, म्हणजे त्याला ते लागणारी जे काही स्किल आहे, टायपिंग आहे, तो काय असेल, स्पीड काय असेल, ते थोडं सांगायचं आहे.
सर, स्टेनोला सुरुवात करण्याआधी टायपिंगचं सर्टिफिकेट गरजेचं असतं.
ओके.
आठवी नववीपासून आपण टायपिंगला ॲडमिशन घेऊ शकतो.
अच्छा.
टायपिंग थर्टी आणि फोर्टीचं दोन्ही सर्टिफिकेट लागतात.
ओके.
आणि त्याच्यानंतर ते झाल्यानंतर स्टेनोला ॲडमिशन घेताना स्टेनोमध्ये पण स्पीड आहेत, जसं टायपिंगला थर्टी फोर्टी, तसं स्टेनोला सिक्स्टीपासून सुरुवात असते, सिक्स्टी, एटी, हंड्रेड आणि वन ट्वेंटी.
ओके.
तर ह्या एटीपासून आपण पोस्ट, एखादी पोस्ट मिळवू शकतो. सिक्स्टी हे बेसिक आहे आणि एटीपासून पोस्टला सुरुवात होते. एटीला स्टेनोटायपिस्ट नाव आहे एटीच्या पोस्टचं. आणि हंड्रेडचं जर सर्टिफिकेट असेल तर लोअर ग्रेड स्टेनोग्राफर, आणि वन ट्वेंटीचं ज्याच्याकडे असेल त्याचं हायर ग्रेड स्टेनोग्राफर. अशा तीन पोस्ट असतात एम पी एस सीमार्फत. ज्याच्याकडे तिन्ही सर्टिफिकेट येतो त्या तिन्ही प्री एकच होते, पण तिन्ही पोस्टला क्वालिफाय होऊ शकतो तो. असं.
ओके. आणि ही ह्या स्टेनो पोस्टबद्दल याची परीक्षा पद्धत कशी आहे ऍक्च्युली?
परीक्षा पद्धत समजा ॲड आल्यानंतर ज्या विद्यार्थ्याकडे तिन्ही सर्टिफिकेट आहे, एटी, हंड्रेड आणि वन ट्वेंटी, फॉर्म भरल्यानंतर प्री होणार.
ओके.
प्री न प्रीचा सिलेबस पण फक्त ग्रामर आणि रिझनिंग हे दोनच विषय, दोनच सब्जेक्ट आहेत.
दोन्ही सब्जेक्ट. छान.
मग प्री क्वालिफाय केल्यानंतर हो, जी एसचं पण नाही, कसलं नाही, करंट अफेअर नाही, काही नाही, दोनच विषय असतात.
म्हणजे जीएसचं टेन्शन नाही विद्यार्थ्यांना. ओके. तरी किती मार्काला असतात त्यांची पूर्वपरीक्षा?
मग पूर्वपरीक्षा शंभर मार्कची असते. पन्नास मार्क इंग्लिश ग्रामर, पन्नास मार्क रिझनिंग, असे शंभर मार्कची असते.
मुख्य परीक्षेचं स्वरूप कसं आहे मग?
आणि मुख्य परीक्षेला मग ते स्टेनोचं डिक्टेशन असतं.
अच्छा.
तर मुख्य परीक्षा तीनच मिनिटाची असते. तीन मिनिटामध्ये एखादा शिक्षक पूर्ण तो पॅसेज वाचतो. हंड्रेडचा स्पीड म्हणजे hundreds word word per minute, एका मिनिटाला शंभर शब्द, हां, डब्ल्यू पी एम.
Yes yes W P
तर तीन मिनिटामध्ये तीनशे शब्दांचा तो पॅसेज असतो. ते तीन मिनिटामध्ये वाचतात किंवा रेकॉर्डिंग ऐकवतात. मग ते आम्ही स्टेनोमध्ये लिहिणार आणि ते पुन्हा मग टायपिंग करायचं, ट्रान्सलेट करायचं. ते जे आपण बरोबर ट्रान्सलेट केले की ना त्याला ते मार्क असतात. असं मुख्य परीक्षा असते आणि त्याच्यानंतर मुलाखतीचा टप्पा असतो.
खूप छान. मग मुलाखतमध्ये ऍक्च्युली टेक्निकल क्वेश्चन विचारले जातात की आपले करंट अफेअर ओरिएंटेड विचारले ते तुमच्या
ते डिपेंडेड आहे तिथे. मला मला जी केबद्दल विचारलं होतं. सुरुवातीला ते शैक्षणिक पार्श्वभूमी विचारतात, कोणत्या विषय हां कोणत्या विषयामध्ये डिग्री केली, डिग्रीबद्दल थोडंसं विचारतात, आई वडील काय करतात, जॉब कुठे काय, ह्याच्या आधी केला आहे की नाही असं विचारतात.
एज्युकेशनल बॅकग्राऊंड.
आणि मग जी केचा एखादा प्रश्न विचारतात. मी नाशिक जिल्ह्यातला असल्यामुळे मला त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आहे, मग भारतात किती आहेत, महाराष्ट्रात किती आहेत, महाराष्ट्रात किती आणि कोणकोणते ते विचारलं.
नाशिकबद्दल किती ज्योती,
मी ते आधी प्रिपेअर के करून गेलो होतो.
कारण की नाशिकचं तर करावं लागतं.
हां, ते मी करून गेलो होतो तर ते मला उत्तर आलं.
खूप छान, खूप छान. आता जे तुम्ही ज्या पदावर कार्यरत आहे, ऍक्च्युली ह्यामध्ये नेमकं असं म्हणू शकतो आपण की नेमकं तिथे जे आहे कामाचं स्वरूप काय ते थोडं सांगू शकता?
सर, I S ऑफिसरचे स्वीय सहाय्यक म्हणून आम्ही काम करतो तिथे.
ओके.
आणि त्यांच्याकडे ज्या फाईल्स येतात, टपाल्स येतात, त्याच्या नोंदी घ्यावी लागतात किंवा कुठल्या कलेक्टरला कोणालाही फोन लावायचे असतात तर त्यांना ते लाईनवर घ्यावं लागतं. असे पर्सनल कामं असतात.
ओके, म्हणजे एक मोठी जबाबदारी आहे तुमच्याकडे.
हो
असं पण ऐकलंय की तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी खूप म्हणजे एक प्रोसेस आहे, एक चांगला एक रिस्पेक्ट प्रेस्टिजियस एक राहतं ते.
हो, कोणी व्यक्ती हो कोणी व्यक्ती आला तर आधी स्वीय सहाय्यकाशीच कॉन्टॅक्ट करतो आणि त्याच्या थ्रू मग सरांकडे भेटायला जातो.
ओके, अच्छा अच्छा. अजून एक एक क्वेश्चन विचारतो, असा आजपर्यंत मी पॉडकास्टमध्ये विचारला नाही. सध्या आता तुम्ही ज्या पदावर कार्यरत आहात याची तरी आता वेतन काय आणि इन फ्युचर काय असू शकतं त्याचं? तो विद्यार्थ्यांना हे पदाबद्दल त्याची वेतन माहीत नसतं.
सर, आता मी सांगितल्याप्रमाणे तीन पोस्ट आहेत, ऐंशी ऐंशीच्या स्पीडवर, हंड्रेडच्या स्पीडवर आणि वन ट्वेंटीच्या स्पीडवर.
ओके.
ऐंशीच्या पोस्टचं नाव आहे स्टेनोटायपिस्ट, त्याला पगार पंचावन्न हजार आहे. त्याच्यानंतर लोअर ग्रेड स्टेनोग्राफर हंड्रेडची पोस्ट, त्याला आहे अठ्ठ्याऐंशी हजार. आणि वन ट्वेंटीचं जे आहे हायर ग्रेड स्टेनोग्राफर त्याला ninety five thousand per month.
आणि आता आपल्या भारतामध्ये ऑब्व्हियसली गुड न्यूजच आहे, आठवा वेतन आयोग लागू होतो दोन हजार सव्वीस पासून, तर काय अपेक्षित आहे ती अजून इन्क्रीज होऊ शकते?
ते वेतन आयोग लागल्यानंतर लाख सव्वा लाखाच्या आसपास पगार.
वन लॅकच्या वर. म्हणजे बघा, जे खाजगीमध्ये जे विद्यार्थी ऑब्व्हियसली कामं करतात त्यांनाही माहिती आहे महिन्याला एवढी सॅलरी पॉसिबल नाही आहे सुरुवातीला तरी. म्हणजे गव्हर्नमेंटमध्ये तुम्ही जर अशी तयारी केली, मित्रांनो खूप विद्यार्थ्यांना याबद्दल या अशा पोस्टबद्दल माहीत नसतं, पण बघा याच्यात जर तुम्ही थोडंसं तुमचं स्किल वापरलं, तुम्ही त्या गोष्टींचा जर फायदा घेतला, अवेअर झाले, अभ्यास केला, सब्जेक्ट बी बघा ना किती कमी सब्जेक्ट्स आहेत, म्हणजे हे टेक्निकल नॉलेज जर तुम्हाला आलं तर तुम्ही पण त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने ही सॅलरी तुम्ही रिसीव्ह करू शकता. खूप छान वाटलं सर, तुमचा जो एक्सपिरियन्स आहे हा तुम्ही आज आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवला.
Thank you
नक्कीच या सेशनमधनं खूप विद्यार्थी नक्कीच याची तयारी करतील आणि मंत्रालयामध्ये अजून जास्तीत जास्त महाराष्ट्रातील विद्यार्थी नक्कीच रुजू होतील. Thank you very much.
thank you sir.